पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. महायुतीच्या समन्वय समितीची नागपुरात एक महत्त्वाची बैठक पार पडली. भाजप, राष्ट्रवादी, शिवसेनेचे प्रमुख मंत्री आणि नेते या बैठकीला उपस्थित होते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. दरम्यान येत्या काही दिवसामध्ये महायुतीमध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण होईल अशी प्रतिक्रिया भाजपचे आमदार Pravin Darekar यांनी दिलेली आहे.
तिन्ही पक्षांनी या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सर्व स्तरावर एकत्रित वाटचाल करायची आहे, अशा अर्थाची आज त्या समितीची आमची विचारमंथन त्या ठिकाणी झालं. त्याचे चार पाच टप्पे वेगवेगळ्या प्रकारचे या विषयासंदर्भात ठरले, ज्याचा उल्लेख या ठिकाणी उदय सामंत साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे.
महायुतीच्या प्रत्येक पक्षाचे पन्नास असे एकूण दीडशे आणि मंत्रिमंडळातील सर्व असे एकशे पंच्याहत्तर जणांची एक अति महत्त्वाची बैठक, ज्या बैठकीतून सबंध राज्यभर महायुतीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघाने एक रूप होऊन येणारी लोकसभेची निवडणूक ही अतिशय ताकदीनं लढणार आहे.